सकाळची वेळ होती. सुनीता सकाळीच उठून स्वयंपाकाला लागली होती. नवऱ्यासाठी डब्बा, मुलांच्या शाळेचं सगळं आवराआवर आणि सासू सासऱ्यांसाठी चहा नाश्ता सगळं तिने नेहमीसारखं वेळेत पूर्ण केलं. पण आज तिचं मन मात्र बेचैन होतं, कारण आज तिच्या आईचा फोन आला होता. म्हणाली होती, सुनू, एकदा येशील का गं माहेरी? फार दिवस झाले तू आली नाहीस. आठवण येत आहे का तुझी खूप? माहेर हा शब्द ऐकला की सुनीताचं मन थोडं ओलावून जायचं. लग्नाला आता 10 वर्ष झाली होती. सुरुवातीच्या 2-3 वर्षामध्ये ती अधूनमधून माहेरी जायची, पण नंतर सासरचं घर, जबाबदाऱ्या, मुलं, नोकरी आणि घर यामध्ये तिला स्वतःसाठी वेळच मिळत नव्हता. मनातल्या मनात ती विचार करत होती की आईला काय सांगू? सासूबाई काही सहजासहजी जाण्याची परवानगी देणार नाही. ती दिवसभर या गोष्टींचा विचार करत राहिली आणि संध्याकाळी नवरा घरी आल्यावर नवऱ्याला तिने सहज विचारलं, अहो, उद्या जाऊ का आईकडे 2 दिवसासाठी? नवरा मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसलेला. डोकं वर न करता तो म्हणाला, हां पाहू, ऑफिसमध्ये खूप काम आहे, मुलांचं शाळेचं वेळापत्रक आहे आणि तू गेली तर घरात सगळं बिघडून जाईल, आईबाबांना कोण बघणार? हे ऐकून सुनीता काही क्षण स्तब्ध झाली. शब्द ऐकायला साधे होते, पण त्यांच्या मागे असलेली खोच तिला बोचली. घरात सगळं बिघडेल म्हणजे काय? घर चालण्याची जबाबदारी फक्त तिच्यावरच होती का? आई बाबा म्हणजे सासू सासरे, त्यांचं बघणं म्हणजे तिचीच जबाबदारी होती का? नवऱ्याचा त्यात सहभाग नाही का? ती मनातच पुटपुटली, घर चालतं की मी चालवते? ती यावर हसलीही, पण ते हसणं एक थकलेलं कटाक्ष हसणं होतं. ते हसू कुठे डोळ्यांपर्यंत पोचत नव्हतं. तिच्या सासूबाईही वेगळ्या नव्हत्या. त्या कधी सरळ बोलून तर कधी अबोलपणे तिला तिचं माहेर आठवूच देत नव्हत्या. हे घर म्हणजे आता तुझं माहेर आणि सासर दोन्ही पण. आता तुला तिथं काय काम? त्या म्हणायच्या. आणि त्यांच्या या वाक्याने काहीतरी आत खोलवर उचवत जायचं. त्या घरात राहूनही ती एखाद्या पाहुण्यासारखी वाटायची. आपल्यासाठी कोणी थांबत नाही, आपल्यासाठी कुणाच्या भावना वाचत नाही. आईचा फोन आठवला तिला. आवाज हलकासा थरथरलेला होता. सुनू, अगं काही नको गं घेऊन येऊ, फक्त तू ये. तुझं हसू बघायला मन आसुसलंय गं. ते वाक्य तितकंसं साधं असूनही सुनीताच्या काळजात घुसलं. आईने फक्त ये म्हटलं होतं. कुठलीही तक्रार तिची नव्हती किंवा कुठल्याही तक्रारीचा सूर तिचा नव्हता, अपेक्षा नव्हती. एक आई होती जी फक्त आपल्या लेकीचं चेहऱ्यावरचं हसू बघायचं स्वप्न उराशी बाळगून बसली होती. त्या रात्री सुनीता झोपू शकली नाही. खिडकीबाहेरचा चंद्र दिसत होता, पण मन मात्र काळोखात अडकलेलं होतं. आपण इतकं गिल्टी का फील करतोय? का प्रत्येक वेळी मी दुसऱ्यांच्या गरजा पूर्ण करत करत स्वतःचं अस्तित्व विसरायचं? एक मुलगी म्हणून, एक आई म्हणून, एक बायको म्हणून मी जे करत आहे ते कमी आहे का? का माझं स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वार्थ समजलं जातं? ती विचारांच्या खोल गर्तेत गेली. आईसाठी वेळ काढणं म्हणजे काही चूक आहे का? एक आई जिने मला जन्म दिला, वाढवलं, शिकवलं, तिच्यासाठी माझ्याकडे 2 दिवस नसावेत का? तिच्या डोळ्यातून अश्रू गालावर हळूहळू ओघळू लागले. माझ्या इतक्या वर्षाच्या समर्पणाने एवढंसं प्रेमसुद्धा मला परत मिळालं नाही का?
आईसाठी जर मी आज निघाले नाही तर उद्या उशीर होणार नाही ना? त्या रात्री एका शांत झोपेऐवजी तिने स्वतःशी संवाद साधला आणि त्या संवादातून जन्म झाला एका निर्णयाचा. मी आईकडे जाणार, कारण ती माझी आहे आणि मी तिची. दुसऱ्या दिवशी सकाळी सुनीता नेहमीसारखी उठली. डोळे उघडले, पण झोप काही पूर्ण झाली नव्हती. मन अजूनही आईच्या आवाजाच्या आठवणीत अडकलेलं होतं. तिने हळूच उठून स्वयंपाकघर गाठलं. नेहमीसारखंच मुलांचे डब्बे, नवऱ्याचा डब्बा, सासूबाईंसाठी चहा, सासऱ्यांसाठी पेपरबरोबर चहा बिस्किट, प्रत्येक गोष्ट वेळेत दिली. तिच्या हालचालींमध्ये घाई नव्हती, पण आत खोल कुठेतरी एक शांत ठामपणा होता. तिच्या मनात ठरलं होतं, आज मी माहेरी जाणार. कुणालाही न दुखवता, कोणतंही कारण न देता, फक्त आईसाठी आणि स्वतःसाठी. काम उरकून तिने कपाट उघडलं. एक साधीशी बॅग बाहेर काढली. आत दोन साड्या घातल्या. एक जरा राखाडी, रोजची वापरण्यासाठी, आणि दुसरी जरा गडद हिरवी, आईला साजेशी. त्यात तिने हळूच एक छोटीशी औषधीची डब्बीही टाकली. आईची मधून मधून कंबर दुखते म्हणाली होती काल. सासूबाई दरवाजाजवळ बसून रामरक्षा म्हणत होत्या. सुनीता त्यांच्याजवळ गेली आणि अत्यंत शांत स्वरात म्हणाली, आईने बोलवलंय, 2 दिवस माहेरी जाऊन येते. सासूबाईच्या ओठांवरती एक हलकसं कसला तरी भाव आला. थोडा विचार, थोडी नाराजी, थोडा दडपलेला विरोध. पण त्या काही बोलल्या नाही. फक्त एवढंच म्हणाल्या, तयार होऊन जा, फक्त लवकर परत ये. त्यांच्या या वाक्यात जापेक्षा परत येवर भर जास्त होता. पण सुनीता काहीच बोलली नाही. ती त्यांच्या डोळ्यात पाहून हसली आणि हळूच बाहेर पडली. बसने प्रवास करताना खिडकीबाहेरचे रस्ते पाहताना तिचं मन मागे जात होतं. लहानपण, सायकलवरून आईसोबतच्या बाजाराच्या चकरा, घोड्याचा झोपाळा, आंब्याची चोरी या सगळ्यांचा विचार करत करत ती गावात पोचली. गावात उतरताच, अंगणात पाय टाकतानाच मोगऱ्याचा मंद सुगंध नाकात शिरला आणि मनात शांततेची एक लाट उमटली. आणि समोर दरवाजात उभी होती ती म्हणजे आई. आई एवढंच म्हणून ती धावत गेली आणि आईच्या मिठीत शिरली. त्या मिठीत काही क्षणांसाठी सगळं विरघळलं. तक्रारी, थकवा, अभाव, एकटेपणा. दोघींच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले, न बोलता, एकमेकांच्या मुखव्यथांवरती फुंकर घालणारे. त्या 2 दिवसात तिनं काहीच मोठं केलं नाही. फक्त आईच्या मांडीवर डोकं ठेवून हळूहळू झोपत होती. जणू जीवनभराच्या थकव्यावरचं ते एक उपचार शिबिर होतं. आईच्याबरोबर जुन्या फोटो अल्बममधले फोटो बघताना ती पुन्हा लहान झाली होती. हे बघ, तू पहिल्यांदा शाळेत जाताना रडली होतीस ना, तो फोटो. आई हसली आणि सुनीताही हसली, पण डोळ्यात टचकन पाणी आलं. परसदारी ती मातीला स्पर्श करत बसली. जणू काही तो मृदगंध तिच्या आत कुठेतरी झिरपत होता खोलवर.
गावाच्या रस्त्यांवर ती हळूहळू फिरली आणि एक एक गल्लीत हरवलेली ती स्वतःची प्रतिमा परत तिला सापडत गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी ती परत जाण्याच्या तयारीत होती, पण जड मनाने. आईनं एक कुंडी तिच्या हातात दिली. त्यात एक छोटंसं रोपटं होतं, अगदी नव्याने अंकुरलेलं. हे रोपटं इथंच वाढलंय. तू लाव ते तुझ्या अंगणात. रोज त्याला पाणी घाल आणि लक्षात ठेव, माझा आशीर्वाद सदैव तुझ्यासोबत देत आहे बाळा. सुनीता थबकली. रोपटं हातात घेताना तिला जाणवलं, हे रोपटं म्हणजे केवळ एक रोपटं नव्हे, हे तिच्या आणि आईच्या नात्याचं मूर्त रूप आहे. रोज वाढणारं, रोज नव्याने बहरणारं, पण याला खूप जपावं लागणार. त्यानंतर सुनीता घरी परतली. परतल्यावर सगळं पुन्हा सुरळीत चालू झालं. पण सुनीताच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज होतं. ती शांत होती, पण आतून ठाम होती. तिने ते रोपटं अंगणात लावलं आणि दर सकाळी त्याला पाणी घालायचा तिला एक नवीन कारण मिळालं. असेच दिवस उलटत गेले आणि त्या रोपट्याचं आता झाड झालं. झाड वाढत गेलं आणि तिला वाटायचं, रोज त्याच्या प्रत्येक नव्या पालवीत आईचं हसू लपलेलं आहे. आता दरवेळी त्या झाडाकडे पाहताना ती स्वतःलाच सांगायची, आई आता इतकी दूर नाही, ती माझ्याजवळ आहे, माझ्या प्रत्येक श्वासात आणि या झाडाच्या प्रत्येक पानात. कधीकधी आपल्या आयुष्यात आपल्याला वाटतं की आपण फक्त जबाबदाऱ्या पार पाडतोय आणि हळूहळू आपण स्वतःला विसरत जातो. सुनीता जशी परत स्वतःकडे आली, तशाच हजारो स्त्रिया फक्त 2 दिवसांची विश्रांती मागत असतात, त्यांच्या आईपणासाठी, त्यांच्या मुलगीपणासाठी. माहेर हे कधीच मागे टाकलेलं घर नसतं, ते आपल्या आत असतं. थोडा वेळ, थोडी माया, थोडं जगणं देणारं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.